नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी TCS पॅटर्ननुसार महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला सर्व स्पर्धा परीक्षा ज्या होणार आहेत TCS पॅटर्ननुसार त्यासाठी महत्त्वाचा सराव प्रश्नसंच ठरणार आहे. आणि लक्ष द्यायचं आहे की पूर्णपणे TCS pattern प्रश्नपत्रिका आपण या व्हिडिओमध्ये घेतलेल्या आहेत. आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करायचं आहे. म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF त्या ठिकाणी फ्रीमध्ये दिलेली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाद्वारे स्वच्छ सुजल शक्ती सन्मान 2023 आयोजित केले गेले होते? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी आपल्याला एक करंट अफेअर्सवरती प्रश्न विचारलेला आहे. तर असं कोणतं मंत्रालय आहे की त्या मंत्रालयाद्वारे स्वच्छ सुजल शक्ती सन्मान 2023 आयोजित करण्यात आलं होतं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, तर जलशक्ती मंत्रालय या मंत्रालयाद्वारे स्वच्छ सुजल शक्ती सन्मान जे आहे 2023 हा आयोजित करण्यात आला होता. पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, बद्री ही गायीची देशी जात भारतातील कोणत्या राज्यामध्ये आढळून येते? पहा, बद्री ही जी गायीची जात आहे तर ही आपल्या देशामधील कोणत्या राज्यामध्ये आढळून येते? आणि या ठिकाणी उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 1, तर उत्तराखंड या राज्यामध्ये आहे पहा बद्री गायीची जात. आपल्या भारतामध्ये विविध गायीच्या जाती आहेत, त्यापैकी लक्षात ठेवायचे बद्री ही जी आहे ही उत्तराखंडमध्ये आढळते, निलीरावी ही पंजाब राज्यामध्ये आढळते, मुरा ही हरियाणामध्ये आढळते, महाराष्ट्रामध्ये जाफराबादी, डांगी, देवणी आणि खिल्लारी ह्या गायीच्या जाती आहेत. गीर गाय ही गुजरात राज्यामध्ये आढळते, राजस्थानीमध्ये साहिवाल आणि मराठवाड्यामध्ये लाल कंधारी या गायींच्या जाती आपल्या भारतामध्ये प्रसिद्ध आहेत आणि महत्त्वाच्या देखील मानल्या जातात. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे, खालीलपैकी कोणी अभिनव भारत सोसायटीची स्थापना केली होती? मित्रांनो, जेवढ्या काही इतिहासात महत्त्वाच्या संस्था आहेत ना, तर त्या संस्था आणि त्यांचे संस्थापक आपल्याला एका व्हिडिओमध्ये आपण घेतलेले आहेत. कारण TCS पॅटर्नमध्ये जवळपास एका प्रश्नपत्रिकेमध्ये 2 प्रश्न हे अशाच पद्धतीचे विचारले जातात. त्यापैकी एक सोसायटी आहे अभिनव भारत सोसायटी. तर हिची जी स्थापना आहे ही कोणी केलेली आहे? विनायक दामोदर सावरकर यांनी, वि. दा. सावरकर यांनी. पहा, अभिनव भारत सोसायटी या संस्थेची स्थापना 1904 साली विनायक दामोदर सावरकर यांनी केली होती. सावरकरांना जोसेफ मॅझिनीचे आकर्षण वाटू लागले म्हणून त्यांनी मॅझिनीच्या यंग इटली पक्षाच्या नावावरून राष्ट्रभक्त समूहाला अभिनव भारत असं नाव देण्याचं ठरवलं होतं आणि 1904 या संघटनेची स्थापना आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चौथा आहे, वाक्यातील भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. वाक्य पहा, गंगा नदीला पवित्र नदी मानले जाते. या वाक्यामधील आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. तर भाववाचक नाम म्हणजे काय, तर लक्षात ठेवा, ज्या नामाने प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेल्या विविध गुण, धर्म आणि भाव यांचा बोध होतो त्याला भाववाचक नाम किंवा धर्मवाचक नाम म्हणतात. आणि यामध्ये कोणता असा शब्द आहे, तर यामध्ये पवित्र हा जो शब्द आहे तर हा भाववाचक शब्द होणार आहे. यामध्ये उदाहरण जर घ्यायचं झालं तर धैर्य, कीर्ती, चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी, आनंद इत्यादी शब्द जे आहेत हे भाववाचक नाम असणार आहेत. आणि वाक्यामधील पवित्र हे जे आहे हे भाववाचक नाम आहे. ऑप्शन क्रमांक 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, भारताच्या कोणत्या मंत्रालयाद्वारे नई रोशनी योजना राबवली जात आहे? पहा, करंट अफेअर्स 2024 वर हा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. नई रोशनी ही जी योजना आहे ही कोणत्या मंत्रालयाद्वारे राबवली जाते? तर या प्रश्नाचं उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक 3, अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालय जे आहे तर या मंत्रालयाद्वारे नई रोशनी ही जी योजना आहे ही राबवली जात आहे. लक्षात ठेवायचे कोणता मंत्रालय आहे, अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाद्वारे ही योजना राबवली जाते. आणि ही योजना अल्पसंख्याक महिलांना ज्ञान, मूलभूत तंत्र आणि साधनाक्षम सक्षम करण्यासाठी सुरू असलेली एक सरकारी कल्याणकारी योजना आहे. स्वयंसेवी संस्था, नागरी संस्था आणि सरकारी संस्था यांच्या माध्यमातून ही योजना राबवली जाते. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, पुढील विशेषण कोणत्या नामाबरोबर वापरले जात नाही? लक्षात ठेवा, हे जे विशेषण आहे निशब्द विशेषण हे कोणत्या नामासोबत वापरलं जाऊ शकत नाही. आणि ह्या प्रश्नाचं उत्तर काय होईल, तर पर्याय क्रमांक 1, तर शब्दकोश हे जे शब्द आहे तर या शब्दासोबत हा निशब्द शब्द वापरला जात नाही. यामध्ये पहा, निशब्द म्हणजे काय, तर शब्द न सुचणे किंवा एकही शब्द न सुचणे त्याला म्हटलं जातं पहा निशब्द. आणि निशब्द हे जे विशेषण आहे तर हे शब्दकोश या नामाबरोबर वापरले जाऊ शकत नाही. निशब्द भाषेबरोबर आहे, शांततेबरोबर आहे आणि वातावरणाबरोबर देखील वापरता येऊ शकतं. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी बहादूर शाह जफरचा रंगूनच्या तुरुंगात मृत्यू झाला? पहा, बहादूर शाह जफर याचा रंगूनच्या तुरुंगामध्ये मृत्यू झाला होता, ते वर्ष कोणतं आहे? तर हा झाला होता 1862 या वर्षी. ऑप्शन क्रमांक 4. मित्रांनो, याच्याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत पहा या प्रश्नाविषयी. तर पॉईंट्समध्ये काय काय आहे, बहादूर शाह जफर यांचा रंगूनच्या तुरुंगामध्ये मृत्यू जो आहे तो 1862 साली झाला होता आणि हा मुघल साम्राज्याचा शेवटचा सम्राट व तिमुरी घराण्यातील अखेरचा राज्यकर्ता म्हणून ओळखला जातो. मुघल सम्राट दुसरा अकबर शहा व त्याची हिंदू राजपूत बायको जी होती लालबाई यांचा तो पुत्र होता. बहादूर शाह जफर 28 सप्टेंबर 1837 मध्ये दिल्लीचा सम्राट देखील झाला होता आणि वयाच्या 82व्या वर्षी 1857चा लढा जो होता इंग्रजांविरुद्ध तो त्याने सुद्धा दिला होता. पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे.
प्रश्न क्रमांक 8वा आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी सिंधू जल करार करण्यात आला होता? पहा, सिंधू जल करार जे आत्ताचं पहलगाम युद्ध झालं तर त्याविषयी या प्रश्नाचा उल्लेख आपल्याला खूप वेळा करण्यात आला होता. तर जो सिंधू जल करार आहे तो कोणत्या वर्षी झालेला आहे? तर ते वर्ष आहे ऑप्शन क्रमांक 1 1960 या वर्षी भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये 1960 या वर्षी सिंधू नदी करार जो आहे तो झाला होता. या अंतर्गत रावी, बियास आणि सतलज या नद्यांचे पाणी भारताच्या वाट्याला आले होते. तर सिंधू, झेलम आणि चिनाब या पश्चिम वाहिनी नद्यांचं पाणी जे आहे हे पाकिस्तानला देण्यात आलं होतं. सिंधू जल करारावरती भारतीय पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे तत्कालीन अध्यक्ष आयुब खान यांनी स्वाक्षरी केली होती आणि हा जो करार आहे हा करार झालेला होता 1960 वर्षी. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, खालील शब्दाची त्याच्या विरुद्धार्थी शब्दाशी जोडी जुळवायची आहे. या ठिकाणी निर्बुद्ध शब्द आहे, तर निर्बुद्ध शब्दाचा विरुद्धार्थाचा शब्द काय होईल? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला सरळ सरळ सांगायचं झालं तर सातवीचं जे स्कॉलरशिप आहे त्यामध्ये खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. निर्बुद्ध शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होतो? तर ऑप्शन क्रमांक 4, तर बुद्धिमान त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे निर्बुद्ध. लक्षात ठेवा, बुद्धिमान आणि निर्बुद्ध. निर्लज्ज, लाजरा, निर्दयी, सहदयी आणि ढ आणि हुशार हे महत्वाचे असणारे विरुद्धार्थी शब्द आहेत. आणि अशाच पद्धतीचे म्हणजे आपल्याला TCS आणि IBPS पॅटर्ननुसार जर 500 शब्द पाहायचे असतील विरुद्धार्थी शब्द तर त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण जाऊन पूर्ण हे शब्द पाहू शकता. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे, डॅशमध्ये वेद समाजाची स्थापना झाली होती. डॅशमध्ये म्हणजे काय, तर कोणत्या वर्षी वेद समाजाची स्थापना करण्यात आलेली आहे? मित्रांनो, हे देखील प्रश्न महत्त्वाचा आहे आणि जेवढं काही TCS pattern आहे तर हे खूप डिफिकल्ट म्हणजेच काय तर खोलात जाऊन प्रश्न आपल्याला विचारत आहे. वेद समाजाची जी स्थापना आहे ती 1864 या वर्षी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी लक्षात ठेवा, काही काही विद्यार्थ्यांना हा प्रश्न सुद्धा माहीत नसेल, तर वेद समाज काहीतरी आहे असं हे सुद्धा तुम्हाला माहीत नसेल काही विद्यार्थ्यांसाठी. तर श्रीधरुलू नायडू यांच्या प्रेरणेने मद्रास या ठिकाणी वेद समाजाची स्थापना ही 1864 साली करण्यात आली होती. वेद समाजाला ब्राह्मो समाजाची प्रेरणा मिळाली होती. त्याने जातीय भेद नष्ट करण्याच्या आणि विधवा पुनर्विवाह व स्त्री शिक्षणाला चालना देण्याचं काम जे आहे हे वेद समाजानं केलं होतं. त्यांनी सनातनी हिंदू धर्मातील अंधश्रद्धा आणि कर्मकांडांचा सुद्धा निषेध केला होता. वर्ष आहे पहा 1864, पर्याय क्रमांक 3. यानंतरचा प्रश्न आहे, 2024 या वर्षाचा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार खालीलपैकी कोणत्या राज्याला मिळालेला आहे? कधीचा? 2024चा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार मिळणारं राज्य कोणतं आहे?
या ठिकाणी आपलं उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक 1, तर महाराष्ट्र हे जे राज्य आहे हे 2024चं सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. या ठिकाणी 15व्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीतर्फे महाराष्ट्राला 2024चा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार हा देण्यात आला होता. नागालँडला फलोत्पादनातील सर्वोत्तम राज्य म्हणून घोषित करण्यात आला आहे. 15वी कृषी नेतृत्व परिषद नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती आणि 2008 मध्ये या वार्षिक पुरस्काराची स्थापना किंवा सुरुवात करण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक 1 महाराष्ट्र आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, प्रयोग ओळखा. या ठिकाणी एक वाक्य आहे, शेवटी मी डॉक्टरांना विचारलं. या वाक्याचा आपल्याला प्रयोग सांगायचा आहे. मित्रांनो, प्रयोग, समास हे जे आहे ते TCS मध्ये खूप महत्त्वाचे घटक आहेत, पण त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचा आहे पहा म्हणी, समानार्थी, विरुद्धार्थी अशा प्रकारचे शब्द. तर शेवटी मी डॉक्टरांना विचारलं याचा प्रयोग काय असणार आहे, तर प्रयोग आहे याचा ऑप्शन क्रमांक 3, तर भावे प्रयोग. भावे प्रयोग का आहे लक्षात ठेवायचं मित्रांनो, तर वरील हे जे वाक्य आहे दिलेलं हे भावे प्रयोगातील वाक्य आहे. जेव्हा वाक्यामध्ये कर्त्याऐवजी एखादं सर्वनाम आलेलं असेल तेव्हा त्या जागी नाम ठेवून कर्त्याला प्रत्यय आले की नाही हे तपासावं लागतं आणि वाक्यातील कर्ता आणि कर्म दोन्हींना प्रत्यय असतात तेव्हा ते भावे प्रयोगाचं वाक्य असतं. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आलेले आहेत? यावरती आपल्याला खूप सारे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत आणि मूलभूत कर्तव्यावरती जवळपास TCS पॅटर्नने जी वनरक्षक भरती घेतली होती तर त्या वनरक्षक भरतीला हाच प्रश्न आपल्याला 7 वेळा विचारण्यात आला होता. लक्षात ठेवा, कोणता अनुच्छेद आहे की त्यामध्ये मूलभूत कर्तव्य देण्यात आलेली आहेत आणि ते जे आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 3, तर अनुच्छेद 51A यामध्ये मूलभूत कर्तव्य जे आहेत ते समाविष्ट करण्यात आलेले आहेत आणि एकूण 11 मूलभूत कर्तव्य आहेत. अनुच्छेद 50 जो आहे तर यामध्ये कार्यकारी विभाग व न्यायव्यवस्था विभक्त करण्यासाठी आहे. अनुच्छेद 51 मध्ये काय आहे, आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षेला चालना देणे. आणि अनुच्छेद 45 मध्ये काय आहे तर यामध्ये आहे वयाची 6 वर्ष पूर्ण होईपर्यंत सर्व बालकांचं संगोपन आणि त्यांची शिक्षण याची व्यवस्था करणे. आणि या ठिकाणी उत्तर काय होईल आपलं, अनुच्छेद 51A. यानंतरचा प्रश्न आहे पहा, सामाजिक सुरक्षा संहिता 2020 नुसार कोणत्याही स्त्रीला मातृत्व लाभ मिळवण्यासाठीचा कमाल कालावधी किती असणार आहे? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. काय विचारलाय प्रश्न, सामाजिक सुरक्षा संहिता जी आहे 2020 नुसार तर कोणत्याही स्त्रीला मातृत्व लाभ मिळवण्यासाठीचा कमाल कालावधी किती असणार आहे? तर तो असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 3, तर 26 आठवड्यांचा कालावधी असणार आहे. सामाजिक सुरक्षा संहिता जी आहे 2020 तर यानुसार मातृत्व लाभ हा 26 आठवड्यांची रजा देऊ शकतो. रजा मंजूर करत्यावेळी त्या महिलेला 2 किंवा 2 पेक्षा अधिक मुले असता कामा नये, तेव्हाच हा जो अर्ज आहे किंवा ही जी रजा आहे ही मंजूर होऊ शकते. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्र राज्य माहिती आयोगाचे पहिले मुख्य माहिती आयुक्त खालीलपैकी कोण होते? पहा, आपल्याला काय विचारले की पहिले, तर या प्रश्नावरून आपल्याला एक प्रश्न विचारतो की सध्याचे कोण आहेत हे मला कमेंट करून तुम्ही सांगायचं आहे. तर महाराष्ट्र राज्य माहिती आयोगाचे पहिले मुख्य आयुक्त जे आहेत तर ते कोण होते? ऑप्शन क्रमांक 2 सुरेश जोशी. आणि यांचा जो कालखंड आहे तर तो आहे 2005 ते 2010 यामध्ये महाराष्ट्राचे पहिले माहिती आयुक्त होते सुरेश जोशी. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 16 आहे, हरिकेन जॉन या शक्तिशाली उष्णकटिबंधीय चक्रीवादळाने कोणत्या देशाला तडाखा दिला होता? पहा, हा प्रश्न आपल्याला विचारला आहे 2024च्या करंट अफेअर्सवरती, म्हणजे हा प्रश्न लेटेस्ट प्रश्न ठरू शकतो. हरिकेन जॉन या नावाचे एक उष्णकटिबंधीय चक्रीवादळ आलं होतं, तर ते कोणत्या देशामध्ये जास्त प्रमाणात होतं किंवा कोणत्या देशाला त्याने अपघात पोहोचवला होता? तर तो देश आहे ऑप्शन क्रमांक 4 तर मेक्सिको या देशामध्ये हरिकेन जॉन या नावाचे एक शक्तिशाली उष्णकटिबंधीय चक्रीवादळ जे आहे ते आलं होतं. आणि सप्टेंबर 2024 मध्ये दक्षिण मेक्सिकोमध्ये अनेक दिवस प्राणघातक सुद्धा पूर आला होता. झोंबी वादळ असेही या चक्रीवादळाला नाव देण्यात आलं होतं. पहा, आपल्याला काय झोंबी वादळ, झोंबी वादळ हे कोणत्या चक्रीवादळाचं नाव आहे? तर हरिकेन जॉन या चक्रीवादळाला झोंबी वादळ म्हणतात. पर्याय क्रमांक 4 मेक्सिको हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे, योग्य विग्रह करायचा आहे. यामध्ये दर्याखोऱ्यात हा शब्द आहे, तर या शब्दाचा आपल्याला काय करायचा आहे? विग्रह. पण विग्रह म्हणजे काय लक्षात ठेवा, विग्रह म्हणजे सामासिक शब्दाचे कमीत कमी शब्दामध्ये स्पष्टीकरण देणं, त्याला म्हटलं जातं विग्रह. आणि दर्याखोऱ्यात या शब्दाचा विग्रह काय असणार आहे? दरी आणि खोऱ्यामध्ये. पर्याय क्रमांक 1 आपलं या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 18 आहे, खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. वाक्प्रचार आहे जीव ओतणे. जीव ओतणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? तर याचा अर्थ होणार आहे ऑप्शन क्रमांक 2 तर सर्व शक्तीनिशी मनापासून काम करणे म्हणजेच जीव ओतणे. या ठिकाणी अजून काही आपण महत्त्वाचे वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ देखील घेतलेले आहेत. तर या ठिकाणी पहा, जीव ओतणे म्हणजे काय? सर्व शक्तीनिशी मनापासून काम करणे किंवा जीव ओतणे त्याला म्हणतात. या ठिकाणी जीव टेकीस येणे म्हणजे काय? तर कष्ट सोसणे. जीव लागणे म्हणजे काय? लळा लागणे किंवा माया लावणे. आणि जीव घेणे म्हणजे सतावणे किंवा छळणे. आणि मित्रांनो, अशाच पद्धतीचे आपल्याला 200 वाक्प्रचार जर पाहायचे असतील तर ते जशाच तसे आपण एका व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या प्रश्नाचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक 2. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालील पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? या ठिकाणी पुस्तक आपल्याला दिलेलं आहे जेव्हा माणूस जागा होतो, तर हे पुस्तक आहे आणि या पुस्तकाच्या लेखिका आपल्याला विचारलेल्या आहेत, लक्षात ठेवा. आणि या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक 2 तर गोदावरी परुळेकर यांचं आत्मचरित्र आहे पहा, जेव्हा माणूस जागा होतो. या ठिकाणी आपण काही महत्त्वाचे पुस्तकं आणि त्यांचे लेखक देखील पाहणार आहोत. तर गोदावरी परुळेकर यांचं आहे जेव्हा माणूस जागा होतो. दुर्गा भागवत यांच्यासाठी काय आहे तर ऋतुचक्र, रानसरा, पैस आणि रूपरंग.
इरावती कर्वे हे यांनी लिहिलेलं साहित्य पहा युगांत, गंगाजल, भोवरा. विभावरी शिरूरकर यांनी हिंदोळ्यावर, बळी आणि दोघांचे विश्व हे त्यांचे महत्त्वाचे असणारे पुस्तक आहेत. या ठिकाणी उत्तर काय होणार आहे आपलं? पर्याय क्रमांक 2. तर मित्रांनो, हे होते पहा 20 महत्त्वाचे प्रश्न जे आपल्याला TCS पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले होते आणि हे प्रश्न आपल्याला तलाठी भरतीमध्ये खूप वेळा विचारण्यात आलेले प्रश्न होते. या 20 पैकी किती प्रश्नाचं उत्तर देता आलं हे मला कमेंट करून आपण नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF जशाच तशी जर आपल्याला डाउनलोड करायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे पहा Marathi Naukri, त्याला जाऊन जॉईन करा. त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.